नमस्कार, राम राम मंडळी. चला तर बघू आज आपण काय बनवलं आहे जेवणात. तर हे बघा, मस्त अशी शेवची भाजी बनवली आहे. छान छान पातळ पातळ भाकरी आणि थोडंसं जे गाजर आहे ते मी खायला घेतलं आहे. चला आता बघू रेसिपी. तर मी सुरुवातीला काय केलं, हे बघा, हे सगळे पदार्थ आपल्याला या ठिकाणी लागणार आहे ते तुम्हाला दाखवते. टोमॅटो घेतला आणि कोथिंबीर घेतली, हे आलं लसूण पेस्ट आहे, कांदा मसाला आहे, थोडं खोबरं लसणाचं वाटण, कांदा आणि ही जी शेव आहे ती घेतली. सुरुवातीला मी काय केलं, पापड जे तर ते तळून घेतलं, म्हणजे आपल्याला डबल डबल तेच काम करावे लागत नाही. सो मी हे पापड असं मस्त तळून घेतलेलं आहे. ते बारके बारके पापड असतात ना, तर ते हे पापड आहेत. छान असं पापड तळून घेतलं, खूप सारे पापड तळाले. त्याच्यानंतर मग आता तुम्हाला आपण शेवची भाजीची रेसिपी तुम्हाला दाखवते. अशा छान छान रेसिपी आपल्या चॅनलवर आहेत मंडळी, तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जे नोटिफिकेशनचं बेल आयकॉन असतं ना त्याला पण प्रेस करा, जेणेकरून सगळे सगळे व्हिडिओज तुम्हाला आधी मिळतील. तर खूप सारे पापड तळाले आणि आता थंडीचं वातावरण असल्यामुळं मग हे पापड असे उघडे म्हणजे असे ओपन नाही ठेवायचे, त्याचे कॅरीबॅगमध्ये भरून ठेवायचे थंड झाल्यानंतर, जेणेकरून ते चांगले कडक असं मस्त कुरुम कुरुम राहतात. हे बघा, खूप छान लागतात हे पापड. चला आता रेसिपी बघू. कढई घेतली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं आणि जिरी मोहरी टाकून घेतली. त्याच्यामध्ये जिरी मोहरी तडतडली मस्तपैकी अशी, तर काय करायचं, हा जो कांदा आहे तो टाकून घ्यायचा. कांदा छान असा लाल झाला की मग काय करायचं तुम्हाला सांगते. हे बघा, आता छान मिक्स करून घ्यायचं आणि कांदा थोडा लाल झाला ना तर हे जे आपण घेतलंय आलं लसूण पेस्ट, कांदा लसूण मसाला, काळं तिखट आणि हळद पण आहे त्याच्यामध्ये, तर हे त्यात टाकून घ्यायचं. आणि कोणत्या पण भाजीला ना तेलामध्येच तिखट टाकायचं, छान तर्री वगैरे येतं जर तुम्हाला तर्रीच्या भाज्या आवडत असतील तर. आता त्याच्यामध्ये मी काय केलं, खोबरं जे लसणाचं खोबऱ्याचं वाटण आहे ते टाकून घेतलं ह्याच्यामध्ये आणि छान त्याला मिक्स करून घेतलं. कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकून घ्यायची.
आणि यावेळेस काय करायचं, थोडा गॅस मोठा ठेवायचा. गॅस मोठा ठेवला ना खूप छान फोडणी बसते. हे बघा आता पाणी टाकलं मी याच्यामध्ये, कारण जेव्हा आपण गॅस मोठा करतो तेव्हा मसाले जळू शकतात, त्याच्यामुळं मग आता हे बघा किती छान तर्री आली मस्त अशी. हे बघा मस्त तर्री अशी तयार झाली. आता ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे पाणी वाढवायचं आणि टोमॅटो टाकून घ्यायचा. टोमॅटो आधी नाही टाकायचा तर येत नाही मग. आणि शेंगदाण्याचं कूट 2 चमचे टाकून घेतलं आहे बघा, हा शेंगदाण्याचा कूट येतो, तर 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकला. आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता या भाजीला छान अशी उकळी येऊन द्यायची. तुम्हाला जर जास्त ग्रेव्ही हवी असेल तर पाणी वाढवायचं. मी या ठिकाणी पाणी वाढवलेलं नाही, थोडंसंच पाणी ह्याच्यात ॲड केलं आहे. आणि हे बघा एक प्लेटभर जे आपलं फरसाण घरचं अवेलेबल असतं तेच त्याच्यात टाकलं तरी जमते. असं काही नाही की तसली ती शेवभाजीचे जाड शेवच आणा असलं असलं काहीच नाही. ह्या फरसाणांनी पण खूप छान शेवभाजी तयार होते आपली. तर हे बघा मस्त आता हे टाकून दिलं, ह्याला काय शिजायला वेळ लागत नाही, पण थोड्या वेळ ठेवायचं आणि त्याच्यानंतर मग गॅस बंद करून मीठ वगैरे टाकून घ्यायचं याच्यामध्ये. आणि ही आपली मस्त झणझणीत अशी शेवची भाजी तयार झालेली आहे. असं छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे बघा सॅलड घेतलं, मस्त अशी पातळ पातळ भाकरी घेतलेली आहे आणि आपलं हे जेवणाचं मस्तपैकी ताट तयार झालेलं आहे. धन्यवाद
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.